मला याला एक ॲड करायचं आहे.
हां.
म्हणजे त्या काळामध्ये जेव्हा मुलगी, आम्हाला तर मुलगी हवी होती आणि आम्ही खूप आनंदात होतो, पण त्या काळामध्ये ना मुलगा हवा म्हणून ना खूपसे प्रयत्न करायचे.
हं. हो, हो, हो.
म्हणजे आमचे नातेवाईक आहे ते खडेवाले बाबाकडे जाऊन पोटाला हात लाव, खडाला हे आण आणि मुलगा होऊ दे, मुलगा होऊ दे. म्हणजे आमचा एक नातेवाईक आहे, आता त्याचं नाव घेणं चुकीचं आहे, पण त्याला मुलगी झाल्यामुळे तो हॉस्पिटलमध्ये रडत होता. तर मी त्याला म्हटलं की अरे काय नशीबवान आहेस, तुला मुलगी झाली आहे, तू आनंद व्हायला पाहिजे.
हं. हं.
तर माझं असं म्हणणं होतं की का मुलगा मुलगा करतात, मुलींनी सुद्धा तसं स्ट्रॉंग राहायला पाहिजे, मुलींनी सुद्धा तसं मुलांसारखं, ते काही कमी नाही आहेत.
हं. हं.
आणि मग मी माझी मुलगी वर्ल्डली वाईज असेल असं मी ठरवून ठेवलं होतं.
हं. हं.
त्यामुळे कदाचित मी खूप हार्श होतो हिच्या बाबतीत. म्हणजे शाळेमध्ये सुद्धा कधी मार खाऊन घरी सांगायला यायचं नाही की मला मारलं, मारायचं, फोडायचं, तोडायचं, मग मी बघतो काय करायचं ते. पण तू मार खाऊन रडत कुडत आलेली मला अजिबात चालणार नाही, हे तर मी तिला सांगूनच ठेवलं होतं.
हं.
त्यामुळे आमच्याकडे काही खोडकर नातेवाईक यायचे ना, लहान लहान मुलं, तर आता लहान मुलं सगळे आपण गप्पा मारायला बसले की मुलं मुलं खेळायचे, तर त्यातला एक खोडकर मुलगा होता आणि तो सारखा तिला मारायचा.
हां, बसले खेळतात. हं.
आणि माझा मिथिला माझा वीक पॉईंट, माझा संताप संताप व्हायचा आणि ही बिचारी सहन कर सहन कर सहन कर. मग मी हळूच ते जेवणं बिवणं झाली आणि म्हटलं काय का सहन करते असं काहीतरी मी मा म्हटलं. तिने त्याच्यानंतर त्याचा इतका हात जोरात पिळगळला की त्याच्या आयुष्यात कधी कोणी त्याला इतका आणि इतका बोंबलला तो, तर त्याची आई इतकी आनंद झाली की कधीच त्याला असं कोणी मारलेलं नाही, तो सगळ्यांना मारतो, बरं झालं असं केलं.
<laughs> त्याचीच आई?
त्याचीच आई खूप की मिलिंद दादा किती छान मिथिलानी त्याला धडा शिकवलाय वगैरे असं. तर म्हटलं व्हेरी गुड. मला असं वाटतं की मी सगळ्या सगळ्यांना ज्या मित्रांच्या मुली आहेत त्यांना सांगतो की आपण किती दिवस प्रोटेक्ट करणार त्यांना.
बरोबर.
या जगामध्ये it's it's a very ruthless world. आपल्या मुली मोठ्या होणार, काही दिवसापर्यंत आपण त्यांना सांभाळू शकतो, त्याच्यानंतर या जगात त्यांना स्वतःहूनच वावरायचं आहे.
हं. बरोबर.
त्यामुळे तिचा जर ग्राफ बघितला, ती हॉर्स रायडिंग कर, टायक्वांडू करायची, ती कराटे हे ते. आज मला तिचा अभिमान वाटतो की ती फिजिकली इतकी फिट आणि ती ट्रेनर आहे की it's a very proud moment for a father.
हं. जसं आत्ता बाबा म्हणाले, की अ, ते थोडे हार्श होते तुझ्या बाबतीत. मग वेगवेगळ्या पद्धतीनं ते त्यांनी सांगितलं. पण तुला ते कधी-कधी हार्श झालेत आणि अ, तुला त्या क्षणाला वाटलंय, की थोडंसं दुःख वाटलंय, पण काही काळानंतर असं वाटलंय नाही, त्यांनी जे केलं ते बरोबर होतं. मग असे काही प्रसंग, असे काही किस्से त्या हार्शपणाचे असतील तर मला नक्कीच सांग.
ॲक्चुअली खरं सांगायचं तर डॅड म्हणतो की हार्श होता, पण अ, त्याचा हार्श म्हणजे जे मी बोलले आधी की तो म्हणायचाच की तू डिसाईड कर की काय करायचं आहे.
हं.
ते अवघड व्हायचं ॲज अ चाइल्ड. कधी कधी मला असं वाटायचं की नाही, तू वडील आहेस ना, म्हणजे तू डॅड आहेस ना, तू मला सांग, तू मला मार्ग दाखव किंवा तू मला सांग की मी हे करावं की मी हे नाही करावं.
हं. हं.
कधी मला त्याच्या तोंडातून असं ऐकायचं हे व्हायचं की म्हणजे मी नक्की काय करावं असा प्रश्न पडायचा. पण डॅड ठाम असायचा, मला नाही माहिती, तुझा एक्सपिरियन्स आहे, तुझं आयुष्य आहे ते. That was harsh actually more than any. म्हणजे ते हार्श तेव्हा वाटायचं, कठीण वाटायचं की अरे मला थोडासा मार्गदर्शन त्या बाबतीत, म्हणजे हो नाही, लोकांचं उलटं होतं, म्हणजे मुलं म्हणतात नाही आई वडील करूच देत नाही किंवा you know हेच करायचं किंवा हेच करिअर पाथ चूज करायचं. माझं थोडंसं उलटं झालं की मला असं कधी कधी वाटायचं की डॅडने कसं सांगावं की नाही हे कर, हे नको करूस, असं वाटायचं.
हं. हं, हं, हं.
तर त्या बाबतीत हार्श हार्श म्हणजे कधी ॲक्च्युली डॅडने आजपर्यंत, म्हणजे एक किस्सा सांगायचा झाला तर माझी आईच अशा, म्हणजे आपल्या इंडियन मेंटॅलिटी कसं आहे, झोडल्याशिवाय शिस्त लागत नाही तसं आहे.
<laughs>
तर माझ्या आईने सुरुवातीला म्हणजे जसं मी मोठी होत गेले आणि कदाचित थोडेफार मस्ती करायला लागले तर आईचा एक दोन वेळा असा हात उचलला असेल आणि डॅडने बघितलं.
हं. हं. हं.
डॅड म्हणाला, माझ्या मुलीवर जर तू हात उचललास तू आयुष्यात तिला कधी तुला बघू देणार नाही मी. एवढं म्हणजे एवढ्या टोकाला असायचा तो की तू टच नाही करायचं.
ओह!
आणि त्याने कधीच आजपर्यंत म्हणजे इनफॅक्ट त्याने सगळ्या ज्या अशा इंडियन पेरेंटिंग रूल्स आहेत ना त्याच्या तो कम्प्लीट ऑपोजिट होता.
हं.
म्हणजे त्याचं कधी बिलीफ नव्हता की मारूनच शिस्त लागते किंवा त्याचे जे एक्सपिरियन्सेस आहेत ते त्या म्हणजे पेरेंट शेवटी काय करतात, स्वतः जे एक्सपिरियन्स करतात मग त्याच्यावरती ते मार्गदर्शन देतात की हे नाही करावं, मग इंजिनिअरिंगच करा किंवा मग कारण मग पुढे जाऊन सेटल होऊ शकाल किंवा पैसे मिळू मिळतील किंवा डॉक्टरच व्हा किंवा जे काय आहे.
बरोबर. हं. हं. बरोबर. हं. हं. हं.
तर ते त्यांचे जे एक्सपिरियन्सेस ते अनुभव घेतला आहे त्या हिशोबाने ते मुलांना तसं मार्गदर्शन देतात. पण डॅडचं कम्प्लीट ऑपोजिट होतं की माझी मुलगी आहेस पण तू एक स्वतः तुझा वेग आय वेग हां इन इंडिव्हिज्युअल आहेस, तुझी आयडेंटिटी वेगळी आहे आणि तू तुझ्या आयुष्याचा मार्ग तू शोधावा, तू क्रिएट करावा आणि तुझे एक्सपिरियन्सेस तू स्वतःहून घ्यावे.
तुझी एक वे हां, तू इंडिव्हिज्युअल आहेस एक वेगळी. हं. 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 बरोबर.
त्यामुळे त्या हिशोबाने माझं आयुष्य होतं, म्हणून तो हार्श म्हणतो, तसं काही हार्श वगैरे नव्हतं अजिबात.
<laughs> नाही नाही मला एक किस्सा आठवतो. दीपा तिची खूप काळजी घेते. दीपाने सॅक्रिफाईसच केलं, सगळंच सॅक्रिफाईस. आपलं बाळ, माझी मुलगी, तिला शाळेत जा, बस स्टॉपवर सोडायला जाणं, आणायला जाणं, शाळेत सोडायला जाणं, आणायला जाणं, तिचं जे पेरेंट काय डे असतो त्यात ती P T A meetings, त्यात सगळं करायची.
P T A meetings.
आणि इतकं पॅम्परिंग केलं तिने की सकाळी तिला जर शाळेत जायचं असेल सकाळी सातला, तर मग ती बरोबर चारला उठणार, तिचं सगळं डबा करणार, आणि ती अजूनही तसंच करते.
हं.
आणि उठवणार, मग तिचं सगळं हातात आणून देणार, मग आंघोळ करून वगैरे सगळं. मग एक दिवस तिला काहीतरी माहेरी जायचं होतं कोण, तर मला सांगून गेली.
माझंच नाही केलं तुझं.
माझं तर करतेच आहे आपण, आपण आता डॉटर फादर, तो तो वेगळा एपिसोड, तो वेगळा एपिसोड होईल.
<laughs>
तर एक दिवस तिची महत्त्वाची परीक्षा होती आणि दीपाने मला सांगून पाठवलं होतं की प्लीज तिला वेळेवर उठव, ती तिचं तिचं करेल, फक्त तू उठवायचं, तिला सकाळी उठवायला लागतं.
हं. हं.
म्हटलं महत्त्वाची परीक्षा आहे ना, तर ती तिचं तिचं उठेल, मी नाही उठवणार. तर नाही नाही असं नको करू, तू उठव उठव करून ती निघून गेली. आणि मी नाही उठवलं तिला. परीक्षेची वेळ निघून गेली आणि त्याच्यानंतर ती उठल्यानंतर ती म्हणाली, डॅड मला उठवलं नाही तू. म्हटलं तुझी परीक्षा ना, जर ती खूप महत्त्वाची असेल तर तुला जाग यायला पाहिजे, तर म्हणजे तुला तू उठली नाही म्हणजे ती महत्त्वाची नाही. इतकी चिडचिड झाली दीपाची की असं काय करतं. म्हटलं नाही, आयुष्यभर परीक्षा द्याव्या लागणार आहेत आणि तुम्हाला ती सवय करून घ्यावी लागणार आहे की आयुष्यामध्ये आपल्या जबाबदाऱ्या किंवा आपलं हे.
हं. हं.
तर असा मी हार्श होतो तिच्या बाबतीत की खूपच,
म्हणजे डॅडचं इतपत होतं की तुला शाळेत जायला आवडतं का, तरच शाळेत जायचं, नाही तर काही गरज काही गरज नाही.
हां, नाही तर नको जाऊ, काय कशाला शाळेत जायचं.
कशा
मी एक एकदा तिच्या टीचरला पण म्हटलं होतं की प्लीज घरात किती वेळ मुलं
हं.
रमणार ना, म्हणून मी तिला शाळेत पाठवतोय, थोडा विरंगुळा, थोडंसं टाइमपास होईल तिचा, तुम्ही तिच्यावर प्रेशर करू नका मार्क मिळवायला पाहिजे.
हं. हं.
मी काय शिक्षणासाठी वगैरे शाळेत पाठवत नाही, मैत्रिणी भेटतात, थोडंसं हे होतं, एकमेकांमध्ये रमतात म्हणून पाठवतो. तर प्लीज तुम्हाला एक पंचावन्न बाकीचे मुलं आहेत ना त्यांच्याकडे लक्ष द्या, माझ्या मुलीकडे अजिबात लक्ष देऊ नका. असं मी म्हटल्यानंतर त्या ती बाई माझ्याकडे अशी बघायची की काय वडील आहे, कोण आहे काय.
हां. <laughs>
मी चांगलं सांगते की ती थोडी वर्गात बडबड करते. म्हटलं अहो त्याच्यासाठीच तर आपण पाठवतो ना, बडबड करायला पाहिजे ना, मुलं आहेत.
हं, हं.
माझे रिमार्क्सचे जे कॅलेंडरमध्ये एक रिमार्क सेक्शन असायचा, जिथे पेरेंट्सला की मस्ती केली किंवा काही चुकीचं केलं तर ते रिमार्क द्यायचे आणि मग पेरेंट्सची सिग्नेचर घेऊन यायची.
हं. सिग्नेचर असायची. हां.
माझे तर वैतागायचे टीचर की कारण तो इतका खुशी खुशी आणि असं स्माइली वगैरे टाकून सिग्नेचर द्यायचा ना, तर ते म्हणायचे की हिला काही म्हणजे काही अर्थच नाही आहे कंप्लेन करून.
हां.
त्यामुळे बाबांचं असं होतं की लाईफ जगायचं, मस्त मजा करायची, काही टेन्शन नाही घ्यायचं. अभ्यास आवडत असेल तर आवडीने अभ्यास करायचा, नसेल आवड आवडत तर मग अभ्यास म्हणजे पुस्तकं वह्या वगैरे नाही आहे. तुमचा अभ्यास दर क्षणी होत राहतो, म्हणजे तुमच्या आयुष्यात तुम्ही ज्या ज्या गोष्टी करतात, आत्ता आपण इथे बसून इंटरव्ह्यू करतो त्यातही काहीतरी शिकणं आहे.
हं. बरोबर.
त्यामुळे त्या तो एक अप्रोच होता बाबांचा आणि त्याच्याने मला
आणि असं होतं का, म्हणजे बऱ्याचदा असं असतं, म्हणजे आता मी माझ्या मुलीच्या बाबतीत बघते, की मुलीने काही म्हटलं, मला हे हवंय, की बाबाचं ते हजर करणं असतं.
हं. हं.
किंवा कधी हे नकार देत नाही. आई एक वेळ म्हणते, "हे आता नको, हे आपण नंतर बघू, आता गरज नाहीये या गोष्टीची." पण वडिलांचं बऱ्याचदा तसं नसतं. त्यामुळे त्या बाबतीत अ, बाबाचं आणि तुझं एक म्हणतात ना, एक युनिटी कशी होती?
हो, अगदीच. म्हणजे काही हवं आहे आणि ते घेऊन देणं तर एक भाग झाला. एक किस्सा सांगते, म्हणजे जस्ट नवीन नवीन ते असे छोटे मोटोरोलाचे फोन्स वगैरे आले होते, असे फ्लिपचे, आणि तेव्हा फोन हा असा खूप ही खूप मोठी गोष्ट होती.
हं, हं, हं. हो.
आणि मी दहावीची परीक्षा पास होऊन म्हणजे मला नव्वद प्लस टक्के मिळाले होते, त्यामुळे डॅडने मला मलेशिया सिंगापूरची ट्रिप सोलो, हा मी त्या त्यावेळेस एकटी गेले होते आणि तेव्हा मला तो फोन दिला होता.
तुमच्याकडे फोन असणं. ओह वॉव!
आणि तो मी नेमकं दुसऱ्या का तिसऱ्याच दिवशी माझा तो हरवला.
हरवलं.
तर मग मी कसं कोणाचा तरी फोन घेऊन डॅडला कॉल केला. आता युजली पेरेंट्सचं काय असतं, म्हणजे एक भीती असते की बापरे आता फोन हरवला आहे, पेरेंट्स ओरडतील.
एवढं नुकसान केलं.
मला भीती एवढीच की डॅड अजून किती, अरे वाह आता एक छान फोन घेऊन येतो तिकडून, असं म्हणजे त्याची रिॲक्शन अशी की अजून म्हणजे जे तुम्ही हार्श म्हणता ना, की मला गिल्ट वाटायचं अजून की अरे तो थोडासा तरी ओरड मला, म्हणजे मला ते थोडं तरी बरं वाटेल की मी चुकी केली आणि त्याच्यावरनं मूव्ह ऑन होईल. जेव्हा पेरेंट असं रिॲक्ट करतात त्यामुळे मला अजूनच त्रास व्हायचा की बापरे मी म्हणजे खूपच मोठी चुकी केली आणि मला त्याचा ओरडाही मिळत नाही, त्यामुळे तो गिल्ट घेऊन राहायचा आता आयुष्यभर, म्हणजे अजूनही मला त्याचं गिल्टी वाटतंय.
हं.
<laughs>